माझं करिअर ना खूप लहानपणी सुरू झालं.
हं.
म्हणजे मी हार्डली तेरा, करिअर नाही म्हणता ना, पण तेराव्या वर्षी मी स्टेजवर होते आणि अ, शाळा, स्टेज आणि थिएटर आणि मग फिल्म्स करता करता माझं शिक्षणही चालू होतं आणि करिअरही चालू होतं.
हं.
तर कॉलेज झालं तरी म्हणजे कॉलेज होईपर्यंत ऑलमोस्ट वीस पंचवीस पिक्चर्सची मी हिरोईन झाले होते.
हं.
जेव्हा माझं असं एक एक मध्यमवर्गीय मुलगी आहे मेंटली मी, माझे आई-बाबा तर खूपच सिम्पल, अजिबात माझ्या फॅमिलीमधलं कोणीही या क्षेत्रात नाही.
हो.
त्यामुळे जे काय होतं ते मीच क्रिएट केलं होतं आणि त्याचा उदो उदो माझ्या फॅमिलीमध्ये होत होता. अरे वा, आता हे केलं, आता वा, आता ते केलं वगैरे. आणि अ, इतकं म्हणजे ऑलमोस्ट चाळीस पंचेचाळीस पिक्चर्सही झाले होते जोपर्यंत मी असा विचार केला की आता मध्यमवर्गीय मुलगी आहे. आई-बाबा म्हणाले लग्नाचा काही विचार आहे का? तर मी म्हटलं की मला कोणी भेटलं तर मी नक्कीच करेन. मला कारण ना ते एक टायमात केलेल्या गोष्टी मला जरा आवडतात.
हं.
मी थोडीशी प्रॅक्टिकल आहे या बाबतीमध्ये, की म्हणजे आता तेवीस चोवीस झाले, आता लग्न पाहिजे, आता अ, बाळ झालं पाहिजे, मग मी पन्नासीची होईन तोपर्यंत माझा मुलगा वीस वर्षाचा झाला पाहिजे वगैरे, म्हणजे असं म्हणजे सगळे प्लॅनिंग बरंच होतं.
हं.
आणि ईश्वर कृपेने तसं घडतही गेलं. माझ्या ज्या इच्छा होत्या तशा साकार होतही गेल्या.
हं. हं.
की ॲक्च्युली मला दीपकजी भेटले मी जेव्हा एकवीस वर्ष वर्षाची होते. मग दोन तीन वर्ष we had friendship आणि अ, मग चोवीस पंचवीस वर्षाचे असताना मी लग्न केलं.
हं.
तर नंतर मग इमिजिएटली मला म्हणजे बाळ हवंच होतं, कारण असं काही नव्हतं की मला आता परत अजून वेगळं काहीतरी करायचं आहे आयुष्यात.
हं. हं, हं.
मला ते ठरलेलं होतं की करिअर झालं, आता लग्न, आता बाळ, मग संसार, असं माझा एक विचार होता. म्हणजे करिअरचा मोठा प्लॅन पुढचा काहीच नव्हता.
हं.
म्हणजे इनफॅक्ट मी खूप आनंदी झाले, ला लग्न झालं, आता बाळ होणार, वा वा वा. मी माझे विग्स सगळ्यांना देऊन टाकले, मेकअप वाटून टाकला, सगळं, म्हणजे मी मोकळे झाले होते की आता मला संसार करायचा आहे. आणि हा ऑलमोस्ट काही दीड दोन वर्षाचा झाला आणि अ, माझ्या सासू फार मॉडर्न, ओके, म्हणजे सासू सासरे त्यांनी त्यांच्या यंग वयात पळून जाऊन लग्न केलेलं. म्हणजे
ओह वॉव!
हम्म.
<laughs>
आम्ही सगळ्यांना बोलतो की माझ्या फॅमिलीमध्ये मी मराठी, पंजाबी आणि बेंगॉली आहे.
<laughs>
आणि त्याला कसं कसं I'm like love marriage since grandparent days.
ओह!
<laughs> Like, oh shit. <laughs> खूप मॉडर्न फॅमिली आहे त्या.
तर माझ्या सासू बंगाली अ, आणि ते पंजाबी, आणि ते त्यांनीच तेव्हा काहीतरी वीस एकवीस वर्षाचे असताना दोघांनी लग्न केलं होतं एकमेकांशी.
ओह!
आणि माझे सासरे हिरो होते फिल्म इंडस्ट्रीमध्ये.
हं.
हिंदी त्यांनी सोळा फिल्म्स केल्या, म्हणजे आपल्या कामिनी कौशलपासून ते जयश्री गडकरपर्यंत सगळ्यांबरोबर कामं केली त्यांनी.
हो. हं, हं.
आणि त्यांची मी सून. तर आय- त्या सासू मला म्हणाल्या की तू एवढं काम करतेस, हे एवढं सगळं करायचीस, तू का बंद करून बसली आहे? म्हटलं अहो आता बाळ झालं, लग्न झालं, तर मला आराम करायचा आहे, म्हणजे मग त्यांच्याबरोबर मला आयुष्य हे करायचं. तर ते म्हणाले, नाही नाही असं काही नसतं, तू आता मग म्हटलं त्याचं मग पालनपोषण, त्याचं संगोपन. तर अ, त्या म्हणाल्या की नाही नाही, तू काही काळजी करू नको, मुलं वाढतात आपोआप. म्हटलं मुलं आपोआप वाढतात, बरं. मग असं काहीतरी दोन अडीच तीन वर्ष झालं, मलाही थोडासा कॉन्फिडन्स यायला लागला की आता तो प्ले ग्रुपमध्ये जातोय, नर्सरीला जातोय.
हं.
तर अ, सासू म्हणाली आता तरी करायला लाग काम. म्हटलं हो का, बर. असं नाही. आणि फोन यायचे मला की अ, करणार का आता काम, फिल्म करणार का, serial करणार का, हे ते वगैरे करत करत मग मी शेवटी एका ठिकाणी हो म्हणाले आणि आपण करूया काम, असं मी एक सुरू केलं.
हं, हं, हं. हं, हं. हं, हं. हं.
पण ते असं गॅप गॅपनेच करत होते. मी काय पूर्ण थर्टी डेज नव्हते काम करत, मध्ये आठवड्यातनं दोन तीन दिवस शूटिंग केलं.
हं. हं, हं.
म्हणजे हळूहळू मी म्हटलं ह्यालाही थोडा अ, सवय झाली पाहिजे.
बरोबर. हं.
आणि त्याला मी अजिबात काही आमिष नाही दाखवला की तुला मी चॉकलेट देईन ना आल्यावर, मला जाऊ दे घराच्या बाहेर. तो खूप शांतपणे बाय बाय टाटा करायचा, खूप मस्त होता.
हं.
त्यामुळे मला ते त्या- त्याचं अंडरस्टँडिंग असल्यामुळे इनफॅक्ट एक हां अ, बरं हे मी पहिलं कंटिन्यू करते, कंप्लीट करते. अंडरस्टँडिंग असल्यामुळे मला करिअर सुरू करता आलं परत.
बरोबर.
आणि सासू सासऱ्यांचा पाठिंबा होता. नवरा माझे दीपक बलराज सर, त्यांनी माझ्या वडिलांना आधीच सांगितलं होतं की जी तिची मर्जी असेल तसं ती करू देत.
हं.
म्हणजे लग्नानंतर करायचंय नाही करायचंय, ॲब्सोल्युटली ऑन हर. ते झालं.
हं, हं, हं.
हा ज्या शाळेत जायला लागला म्हणजे प्ले ग्रुप, दीड पावणे दोन वर्षाचा असेल आणि हार्डली जेमतेम जेव्हा चालायला लागतात मुलं वगैरे ना, तर त्याला तेव्हाच मी एक छोटीशी बॅग घेऊन दिली होती.
हां. हं. हं, हं, हं.
त्याला खूप अभिमान वाटायचा, माझ्याकडे एक बॅग आली, त्याच्यामध्ये एक छोटासा टिफिन, मग त्याच्यामध्ये <laughs> छोटीशी पेन्सिल, वही वगैरे असं मी त्याला ऑलरेडी दिलं होतं ते.
हं.
तर तो काहीतरी गिरवायला लागलेला होता, दीड वर्षाचा वगैरे असताना असं काहीतरी असं.
हं. हं.
त्याला म्हटलं खेळू दे त्याला. त्यानंतर प्ले ग्रुपला पावणे दोन वर्षाची असताना त्याला एंट्री मिळाली. तर तो ना तसा लहानपणापासून समंजस, रडलाच नाहीये टचवूड. म्हणजे आतापर्यंत त्याचं असं रडणं असं मी ऐकलं नाहीये.
हं.
त्याला अंडरस्टँडिंग आहे ऑलमोस्ट. तर तेव्हा तो शाळेत जायला लागला प्ले ग्रुपमध्ये आणि सगळे लहान लहान मुलं ना, तर रडतात मुलं.
हं. हं.
It is very normal actually, मुलं रडतात की आई वडिलांना सोडून जाणार वगैरे.
बरोबर. हं, हं. हं. हं, हं.
हा सगळ्यांना बघितलं त्याने आणि मी त्याचा हात पकडलेला होता. हा सगळीकडे बघतोय, माझ्याकडे बघितलं त्याने, म्हटलं काय? त्याला वाटलं असं रडायचं असतं. त्याला असं एक वाटलं की सगळे रडतात म्हणजे मलाही रडलं पाहिजे. म्हटलं what are you doing, सोड, काय रडारडी करणार आहे. म्हटलं काय करतात सगळे? रडतायत. म्हटलं तुला रडायचंय? नाही. म्हटलं कशाला <laughs> करतो, जा, <laughs> ओके बाय. <laughs> गेला तो आपला. म्हणजे इतका तेव्हापासूनच त्याचं इतकं अंडरस्टँडिंग नेचर आहे ना, तेव्हा मला कधीच त्रास नाही मिळा, म्हणजे त्रास नाही झाला या गोष्टीचा की आता काय करू, आता काय नाही.
हं, हं, हं. हं, हं, हं.
अरे आम्ही खूप चर्चा करतो, खूप बॉन्डेड आहोत. एस्पेशली आमच्या दोघांचं नातं तर खूपच बॉन्डिंग आहे आमचं.
बरोबर. हं, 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 हं.
त्यामुळे तो प्रत्येक गोष्ट माझ्याबरोबर शेअर करतो, मी त्याच्याबरोबर शेअर करते, माझ्या खूप प्रॉब्लेम्स मी त्याच्यावर शेअर करते आणि त्याच्याकडनं मला सोल्युशन्स मिळतात.
हं, हं. ओह wow!
That's wonderful.
Touch wood.
Touchwood, touchwood.
<laughs>